नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. पावसाळा चालू झाला की आषाढ महिन्याची सुद्धा लगबग चालू होते आणि आषाढ महिन्यामध्ये प्रत्येक घरोघरी आषाढ तळणाची जी सुरुवात आहे ती आपल्या गोड आणि खुसखुशीत कापण्यांपासून बनवली जाते. तर अनेक भागामध्ये काही ठिकाणी वेगवेगळ्या पिठांच्या ह्या गूळ घालून कापण्या बनवल्या जातात, पण आपल्याकडे ज्या पद्धतीने गव्हाचं पीठ आणि गुळाची काकी करून ज्या कापण्या बनवल्या जातात त्या अगदी आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने बघणार आहे. कधी कधी काय होतं, जेव्हा आपण गूळ घालून कापण्या बनवतो तेव्हा त्या खूप कडक होतात किंवा खूप चिवट होतात, खाताना एकदम लबरासारख्या अशा खूप चावायला लागतात. तर अगदी आज आपण इथे प्रमाणबद्ध असं माप घेऊन इथे गूळ घालून गव्हाच्या पिठाच्या कापण्या बनवून घेणार आहे. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन रेसिपीकडे वळूया. त्या अगोदर जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज फ्रेंड सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिले इथे आपण गुळाचं प्रमाण घेणार आहे. आता आपल्याला जेव्हा कापण्या बनवायच्या असतात तेव्हा त्यामध्ये गुळाचं प्रमाण अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामुळे काय होतं, कापण्या चिवट होत नाही किंवा कडकसुद्धा होत नाही, तर खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. तर एक वाटीचं माप घ्यायचं आपल्याला, एक कोणतंही तुम्ही एक भांडं घेऊ शकता, त्या भांड्याने गूळ मापून घ्यायचा आणि ज्या भांड्याने तुम्ही गूळ मापून घेणार आहे ज्या वाटीने, त्याच वाटीने आपल्याला एक वाटी पाणी घालायचं. म्हणजे जर गूळ आपण एक वाटी घेतला तर पाणीसुद्धा आपल्याला इथे एक वाटीच घालून घ्यायचं आहे. तर गुळाचे थोडेसे मोठे मोठे खडे असल्यामुळे थोडेसे ते विरघळायला वेळ लागतो, म्हणून चमच्याने आपल्याला सारखं ढवळत राहायचं आणि आपल्याला याचं गोड पाणी इथे बनवून घ्यायचं. आणि त्यानंतर आपल्याला ते गोड पाणी जे आपण गुळाची काकी बनवून घेतलेली ती पूर्ण अशी थंड होऊन द्यायची. त्यामुळे त्यामध्ये काय होतं, एक चिवटपणा जो असतो, चिकटपणा गुळाचा तो निर्माण होतो. इथे मी साधारणतः एक छोटीशी वाटीभर मी इथे तूप घेतलेले आहे. आपले पोहे खायचा जो चमचा असतो तो साधारणतः चार पाच चमचे भरतील इतकं मी इथे तूप घेतलेले. हलकंसं असं आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, जास्तही ते असं उकळी येईपर्यंत आपल्याला इथे घ्यायचं नाही. त्यानंतर ना ज्या वाटीने आपण गुळाचं आणि पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे अगदी त्याच वाट्याने मी इथे तीन वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. गोडाचा पदार्थ असल्यामुळे त्यामध्ये आपल्याला थोडंसं चिमूटभर मीठ आणि एक चमचा विलायची पावडर आपल्याला घालून घ्यायची आणि तूप घालून पीठ आपल्याला चांगलं इथे चोळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, सगळ्या पिठाच्या कणांना तूप लागलं जातं. आणि त्यानंतर जे आपण गुळाची काकी बनवून घेतलेली ती गाळणीने गाळून आपल्याला पिठामध्ये घालायची. अगदीच एकदम घालायची नाही, तर थोडी थोडी करून ती आपल्याला पिठामध्ये घालून पीठ इथे मळून घ्यायचं. शक्य वाटलं आणि जर पीठ तुमचं पातळ झालं तर पिठाचं प्रमाण जे असतं ना तर आगमा आगे म्हणजेच मागं पुढं ते होत राहतं. तर इथे थोडंसं आपलं पीठ जे आहे ना ते पातळ झालेलं आहे आणि काकी जी आहे ना ती आपली इथे जास्त झालेली आहे, त्यामुळे परत त्याच वाटीने मी इथे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून आपल्याला हे पीठ सगळ्या शेवटी मळताना घालायचं. जसं बसेल तसंच हे पीठ आपल्याला इथे घालून घ्यायचं आणि हे कापणीचं पीठ आपल्याला अगदी आपण चपातीला पीठ मळतो अगदी त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं. जरासं पीठ मळताना चांगला जोर लावायचा म्हणजे पिठाचा मसाज होतो. तर इथे तुम्ही बघू शकताय साधारणतः इथे आपल्या जवळजवळ चार वाटे आपलं हे पीठ इथे बसलं गेलेलं आहे. जास्त मी असं दाबून घेतलेलं नाही, नाहीतर आपलं तीनच वाट्याचे प्रमाण यामध्ये खऱ्याखुऱ्या पद्धतीने बसलेलं आहे. पंधरा ते वीस मिनटं आपल्याला पीठ असंच मुरायला झाकून ठेवायचं आणि त्यानंतर परत एकदा पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत असं पेढ्यासारखं आपलं पीठ इथे बनवून तयार झालेलं आहे. नेहमीची चपाती लाटतो अगदी त्याच पद्धतीने लाटून घ्यायची, फक्त त्यापेक्षा थोडीशी आपल्याला जाड इथे लाटून घ्यायची आणि त्यानंतर वरनं आपल्याला अशी खसखस पसरून घ्यायची आणि लाटण्याने परत आपल्याला त्यावरती जरासं लाटणं फिरून घ्यायचं, म्हणजे खसखस जी आहे ना ती चपातीला चांगली चिटकून राहते आणि पडणार नाही. तर दोन्ही साईडने आपल्याला खसखस लावून घ्यायची आणि लाटण्याने परत एकदा आपल्याला इथे लाटून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला इथे कापण्या बनवून घ्यायच्या. आता तुम्ही इथे कापण्या अगदी छोट्या पण बनवू शकता किंवा मोठ्यासुद्धा बनवू शकता. तर तुम्ही इथे बघू शकता चपाती मी कशी लाटून घेतलेली, जास्त जाड नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही. नेहमीची चपाती लाटतो त्यापेक्षा थोडीशी आपल्याला ती जाड लाटून घ्यायची. आता इथे फिरकीचा मी चमचा घेतलेला आहे आणि त्याने आपल्याला इथे कापण्या पाडून घ्यायच्या आणि तिरके असा पण ट्रायंगलचा जो शेप असतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला इथे कापण्या कट करून घ्यायच्या. अगदी तुम्ही छोट्या छोट्या सुद्धा कापून घेऊ शकता किंवा जशा आपण शंकरपाळी कट करतो छोट्या छोट्या पीसमध्ये अगदी त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा कापण्या इथे कापून घ्या. पण कापण्या म्हटलं की अगदी त्याचा आकार जो असतो ना तो याच पद्धतीने असतो. त्यानंतर ना गूळ आपण यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे काय होतं तळताना विशेष इथे काळजी घ्यायची. तेल गरम झाल्याच्या नंतर ना परत एकदा गॅस जरासा मीडियम करायचा आणि तेलाची जी हाईट आहे ती जरासा कमी होऊन द्यायची आणि मग त्यामध्ये कापण्या आपल्याला इथे सोडायच्या, कारण का गुळाच्या असल्यामुळे ना त्या पटकन जळल्या जातात आणि जो त्याला वरचा जो ब्राऊन कलर असतो ना तो पटकन येतो आणि जी कापणी असते ना ती आतमधनं सहजासहजी जास्त तळली गेलेली नसते. त्यामुळे गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवरती आपल्याला ही कापण्या ज्या आहेत त्या चांगल्या खुसखुशीत आणि कुरकुरीतपणा येईपर्यंत आपल्याला त्या इथे तळून घ्यायच्या. तेलातनं जेव्हा आपण कापण्या बाहेर काढून घेणार आहे तेव्हा आपल्याला गॅस जरासा मोठा करायचा आणि तेल जरासं चांगलं तापलेलं पाहिजे.
हे असं केल्यामुळे काय होतं, आपल्या ज्या कापण्या असतात त्या अजिबात तेलकट होत नाही आणि खुसखुशीतपणा येतो. अगदी याच पद्धतीने आपण इथे सगळ्या पिठाच्या कापण्या इथे बनवून घेणार आहे आणि तळूनसुद्धा अगदी आपण याच पद्धतीने मिडियम गॅसवरती तळून घेणार आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान अशा टम फुगल्या जातात ते, मस्त फुलतात ते आणि कलर जो तुम्ही बघत बघत असाल तर अगदी सुरेख कलर आलेला आहे. अशा पद्धतीने आपण आषाढाच्या पहिल्या रेसिपी आपण इथं कापण्यांपासून सुरुवात केलेली आहे आणि पहिली रेसिपी आपण आखाडाची इथे तळून घेतलेली. गूळ घालून गव्हाच्या पिठाच्या एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत कापण्या बनवून घेतलेल्या आहे. इथे तुम्ही बघू शकताय छान अशा आतून पोकळ झालेल्या आहे आणि एकदम मऊ अशा खुसखुशीत सुद्धा लगेच त्या जाणवत आहे. आवाजावरून तर तुम्ही पाहिलंच असेल, खूप छान झालेलं आहे. तर परत एकदा अशाच रेसिपी बरोबर भेटूया.